किती वर्षापासून येता येतं आपण? किती दिवसापासून येता येतं आपण?
येतोय सारखा.
बरं, आपल्याला सेवा कशी मिळते या हॉस्पिटलची? मिळते ना? नाव सांगा आपलं.
अंकुश काशीनाथ जगताप.
राहता कुठं आपण?
गणेगाव.
गणेगाव. या ठिकाणी आपल्याला डॉक्टर जे आहेत हे सुविधा चांगली देतात. हां, हे पहा, ज्येष्ठ नागरिक यांनी या हॉस्पिटलबद्दल आपल्याला दिलेली ही प्रतिक्रिया. नाव सांगा आपलं.
कशासाठी चाललंय मला सांगा.
हे ह्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला जी काही सेवा मिळते ते सांगायचे, चांगली वाईट, बाकी नाही काही.
चांगलीच मिळते त्यात.
हां, मग ते आम्हाला विचार, बाकी काय नाही आम्हाला तुम्हाला नाही. नाव सांगा.
ज्ञानदेव किसन पवार.
अच्छा, बरं, आपल्याला या हॉस्पिटलमध्ये सेवा कशी मिळते?
चांगली मिळते.
त्रास काय होतो?
अजिबात नाही.
ओके, खूप छान प्रतिक्रिया दिली, धन्यवाद.